जय शिवराय दादा.
जय शिवराय.
कुठं आलाय तुम्ही?
आम्ही जामखेड.
आणि कितवा दिवस आहे आज तुमचा या पदयात्रेमध्ये?
या पदयात्रेमध्ये आम्ही पुण्यामधून सामील झालेलो आहे.
हा, हा.
पुण्यामध्ये आम्ही ह्याच्यामधून खराडीमध्ये गेलेलो होतो.
दादा, खराडीपासून तुम्ही या पदयात्रेमध्ये येत आहे मनोज दादांच्या बरोबर?
हो.
तर तुमची किती जणांची टीम आहे?
आमच्या दोन रिक्षा आहेत, आम्ही सात जण आहेत.
हा, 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 हा. दोन रिक्षाच्या माध्यमातून तुम्ही सात जण निघालाय. आता तुम्ही शेवटपर्यंत मुंबईपर्यंत जाणार आहे?
हो, मुंबईच. आता आरक्षण घेऊनच माघारी येणार, तोपर्यंत आम्ही येणार नाही.
म्हणजे
आमच्याकडे सगळं सामान आहे माग. मागल्या रिक्षामध्ये बी अनेक मटेरियल आहे आमचं, सगळं मटेरियल.
म्हणजे तुम्ही आरक्षणाच्या मोहिमेवरती चाललेला आहे. पूर्वी मराठे युद्धावरती किंवा एखादा गड किल्ला जिंकण्यासाठी जात असताना स्वतःच्या घोड्यावरती चणे असतील, फुटाणे असतील, शेंगदाणे असेल, भाकरीचं पीठ असेल, धपाटे असतील, असं घेऊन ते मराठे ह्याच्यासाठी रवाना होत होते स्वारीसाठी आणि गड जिंकूनच ते माघारी येत होते.
हो, हा हा
त्याप्रमाणेच तुम्ही सुद्धा आता चाललाय का?
हो, तसंच. आता आम्ही ना सगळं हातरायला पांघरायला सगळं मागल्या गाडीमध्ये गॅस आहे आमची, टाकी, सगळं. आम्ही तिथंच राहणार. जोपर्यंत मनोज दादा म्हणत नाहीत आपल्याला आता माघारी जायचं, तोपर्यंत आम्ही काही येणार नाहीत माघारी.
दादा, तुम्ही तरुण आहे, सुशिक्षित आहे. कमीत कमी 26 ते 27 लाख मराठे दादांच्या बरोबर आहेत, 12 ते 13 लाख मराठे दादांच्या बरोबर आहेत, 4 लाखाच्या संख्येने मराठे नाशिक कसारा घाटातून मुंबईकडे आलेले आहेत, 2 लाख मराठे आझाद मैदानावरती गेलेले आहेत आणि पोटा पाण्यासाठी मुंबईमध्ये आपले स्थायिक असणारे 4 ते 5 लाख मराठे आहेत. एवढा मराठ्यांचा दबाव गट असून, एवढी मराठ्याची संख्या असून, रास्त मागण्या असून सुद्धा सरकार तुमची मागणी का मान्य करत नाही? सरकारच्या डोक्यात नक्की काय चाललंय?
नाही, आता मागण्या मान्य होणार. आता ही या ज्या वेळेस 3-4 कोटी, आता जसे पाटील बोलले तसे 4 कोटी येणार आहेत सगळे मराठे, मग मागण्या मान्यच होणार.
ओके दादा, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मराठा तरुणांना काय संदेश द्यायचा आहे?
काय नाही, 26 तारखेला सगळ्यांनी मुंबईकडे कूच करा. राहिले सगळ्यांनी, दादा म्हणले तसं मागं बी थांबा नाही का, म्हणजे मागं जे थांबणार आहेत त्यांनी मागली खिंड लढवा.
हा, हा.
आम्ही आता या पुढल्या मोहिमेवर चाललेलो आहे.
म्हणजे तुम्ही आरक्षण घेतल्याशिवाय
आता आम्ही माघारी येणार नाहीत आणि जेवढे ज्यांना शक्य होईल तेवढे लोकांनी इकडं मुंबईकडे येण्याचा प्रयत्न करावा, ज्यांना शक्य आहे त्यांनी सगळ्यांनी. आणि येताना आहे ना, आपलं सर्व मटेरियल सोबत घेऊन या. कुणाच्या भरवशावर नाही, काय नाही, काय नाही. जेव्हापर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आता आपण माघार जाणार.
ओके, धन्यवाद दादा, खूप छान माहिती दिली. मित्रांनो, हे होते मित्र, हे होते एक बांधव, स्वतः तिघजण, हे तीन मित्र, अजून यांच्या एक रिक्षा आहे, असे 6-7 जण रिक्षाच्या साह्यानं चाललेले आहेत. हे मराठे जसे तळमळीने येत आहेत, अशाच महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून जसं जमल तसं काय जण सामुदायिक गाडीने येत आहेत, काय मराठी पायीवारीने येत आहेत, काय मराठ्याचे तरुण पोरं मोटरसायकलवर येत आहेत, काय जण गाडी बैल घेऊन येत आहेत. तर मित्रांनो, मराठ्यांना आरक्षण भेटणारच आहे. ही आरक्षण पदयात्रा, आरक्षण वारी, मनोजदादा जरांगे पाटलाचं उपोषण हे आम्ही मुंबईमधून या असे व्हिडिओ बघण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्या मराठा बांधवाच्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आरक्षणासंदर्भातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
यांचं युट्यूबवर लगेच.